श्री वाघेश्वर विद्याधाम प्रशाला येथे रक्षाबंधन निमित्त महिला अध्यापिकांना ओवाळणी म्हणून तुळशीचे रोपे भेट देण्यात आली. पर्यावरणाच्या जाणवणाऱ्या समस्या, कमी झालेले आयुष्यमान, वाढते तापमान यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या दूर करण्यासाठी ऑक्सिजन निर्माण करणाऱ्या वृक्ष लागवडीचे महत्त्व समजून शुद्ध ऑक्सिजन मिळवण्यासाठी तुळशीचे महत्त्व लक्षात घेऊन प्रशालयाचे प्राचार्य रामदास चव्हाण, उपप्राचार्य गणपत बोत्रे, पर्यवेक्षिका संपदा वेताळ यांच्या मार्गदर्शनाखाली निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळाचे राज्य कार्याध्यक्ष संतोष परदेशी यांच्या मार्गदर्शनातून अनोखा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.